वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
भरविर खुर्द येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत लेखन साहित्याचे वाटप. इगतपुरी भरविर खुर्द येथे आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी बालभैरवनाथ फाउंडेशन भरवीर खुर्द व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025च्या अनुषंगाने भरवीर खुर्द, तालुका इगतपुरी, जिल्हा परिषदेच्या इयत्ता पहिली ते सातवी व हायस्कूलच्या इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना आदिवासी बहुविध सेवा संघ, देवबांध, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या संस्थेकडून प्राप्त लेखन साहित्याचे मोफत वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक दीपक पराये साहेब होते. प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालभैरवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष तुकाराम सारुकते सर यांनी केले. सन 2018 पासून तर आजपर्यंत सलग 8 वर्षापासून फाउंडेशन भरवीर खुर्द गावातील विद्यार्थ्यांना दरवर्षी विविध संस्थांच्या माध्यमातून मोफत लेखन साहित्याचे वाटप करत असल्याचे त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितले. सहाय्यक निबंधक कार्यालयातील कार्यालयीन अधीक्षक स्वप्नाली शिंदे यांनीही विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पराये सर यांनी सहकाराचे मानवी जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असून अगदी बालवयापासून ही वृत्ती जोपासली गेली पाहिजे असे प्रतिपादन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना भावी अधिकारी होण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमासाठी दीपक पराये साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था इगतपुरी, संजय गायकवाड साहेब, सहकार अधिकारी, सहाय्यक निबंधक कार्यालय इगतपुरी, स्वप्नाली शिंदे मॅडम, कार्यालयीन अधीक्षक, सहाय्यक निबंधक कार्यालय इगतपुरी, रमेश टोचे, पोलीस पाटील, भरवीर खुर्द, तुकाराम सारुकते सर, अध्यक्ष, बालभैरवनाथ फाउंडेशन भरवीर खुर्द, प्रभाकर कोकणे, उपाध्यक्ष, बालभैरवनाथ फाउंडेशन भरवीर खुर्द, दिलीप टोचे, संचालक, बालभैरवनाथ फाउंडेशन भरवीर खुर्द, भास्कर सारुकते, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते, भरवीर खुर्द हे आपला बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद शाळा व न्यू इंग्लिश स्कूल भरवीर खुर्द या दोन्ही शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
स्वागतम. कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही ईश्वराच्या आराधनेने होत असते. तर प्रथमतः आमच्या शाळेतील गीत मंचाच्या विद्यार्थिनी आपल्यासमोर सादर करीत आहेत ईशस्तवन. इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी सादर करीत आहेत ईशस्तवन. One, two, three, start.
Gajanana Gauri नंदना, देवा तुला माझी प्रार्थना. विनायका गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना. भिजती डोळे रुजती काया, आमुच्या शिरावर छाया धराया. पूर्ण करा प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना. लाडू पेढे नारळ पाणी, मोदक आणले तुमच्यासाठी, पूर्ण करा माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.